श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आज मी सांगणार आहे की स्वामींची नित्यसेवा कशी करायची, का करायची. नित्यसेवा केल्यामुळे ना आयुष्यात खूप काही प्रॉब्लेम असेल तर ते दूर होणारच आहेत, पण आपलं आयुष्य व्यवस्थित चांगल्या मार्गाला सुद्धा लागणार आहे. त्यामुळे ह्या सेवा करायच्याच आहेत तुम्हाला. नित्यसेवा कशी करायची ती सांगते तुम्हाला. नित्यसेवांना तुम्हाला रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 11 माळी जप करायचा आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा तुमचा जप होणार आहे. तसे 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे श्री स्वामी समर्थ. हा श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करायला तुम्हाला 15 ते 20 मिनटं लागणार आहे. 20 मिनटं लागणार आहे, बरोबर 20 मिनटं लागणार आहे. 20 ते 22 मिनटं लागतील. पहिल्यांदा करणार आहे तर 25 मिनटं लागतील, पण 20 मिनटात श्री स्वामी समर्थ या 11 माळीचा जप होतो. आणि तुम्हाला 5 ते 7 मिनटं क्रमशः 3 अध्याय वाचायला लागणार आहे. म्हणजे स्वामीचरित्र सारामृतमध्ये 21 अध्याय आहेत, त्यामधले क्रमशः तुम्ही 3 अध्याय केले तर तुमचे 7 दिवसात एक पाठ होतो. तुम्हाला 3 अध्याय वाचायला 5 मिनटं लागणार आहे आणि 11 माळी जप करायला 20 मिनटं, 25 मिनटं तुम्हाला लागणार आहे. अर्धा तास तुम्हाला 25 ते 30 मिनटं तुम्हाला रोज काढायची आहे स्वामी सेवेसाठी. जर तुम्ही ह्या सेवा नित्य नियमाने केल्या, नित्यसेवा ही केली तुम्ही, तर तुमच्या आयुष्यात काही संकट असेल तर ते दूर दूर होणारच आहे. पण तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, ते पण दूर होऊन तुमची कामे मार्गी लागणार आहेत. त्यामुळे ही नित्यसेवा तुम्हाला करायचीच आहे. पण नित्यसेवेबरोबर जर तुम्ही ना श्रीसुक्ताचा एक पाठ आणि कालभैरवाष्टकम 11 वेळा जर केलं तर तुमचं नशीब आणि पत्रिका कितीही खराब असू द्या, स्वामी तुमच्या स्वप्नांची पूर्तता करणार की नाही ते पाहाच तुम्ही. जर तुम्ही एवढी सेवा केली ना, जर तुम्हाला कालभैरवाष्टकम बोलायला होत नाही तर तुम्ही ना मोबाईलला लावून द्या, श्रवण करा. 11 वेळा कालभैरवाष्टकम 15 मिनिटाचं आहे. 15 ते 20 मिनटात तुमचं 11 वेळा कालभैरवाष्टकम आहे ते ऐकून होईल, श्रवण करून होईल. आणि श्रीसुक्ताचा पाठ वाचायला फक्त तुम्हाला 5 ते 5 मिनटंच पुरेशी आहेत. 5 मिनटात वाचून होतो. नाही तुम्ही पहिल्यांदा तर तुम्हाला 10 मिनटं लागतील म्हणा. मग तो अर्धा तास आणि हे 15 मिनटं, 45 मिनटं आणि 5 मिनटं श्रीसुक्ताला, म्हणजेच 50 मिनटं तुम्ही जर रोज दिली ना देवाला, आपल्या गुरूंना, तर तुमच्या आयुष्यात काहीच प्रॉब्लेम येणार नाही, ह्यावर माझा विश्वास आहे. मी तर सेवा करतेच करते, पण तुम्हीसुद्धा करा अशी माझी इच्छा आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या माणसांसाठी, आपल्या माणसांसाठी, घरासाठी, संसारासाठी, आपल्या लोकांसाठी ह्या सेवा करा. कारण की तुम्ही ना जोपर्यंत सेवा करत नाही ना तोपर्यंत तुम्हाला त्यांचे अनुभवसुद्धा येणार नाही आणि प्रचितीसुद्धा येणार नाही. नुसतं सर्वांचे अनुभव ऐकून वगैरे असं त्या अनुभव ऐकून असं आपल्याला अनुभव येईल असं लगेच होत नाही. तुम्हाला त्या सेवा कराव्या लागणार, त्यावेळेस तुम्हाला प्रचिती येणार आणि अनुभवसुद्धा येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला सेवा करायचीच आहे. तुम्हाला रोज 11 माळी जप करायचे आहेत, 3 क्रमशः अध्याय वाचायचा आहे, श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे, श्रीसुक्त एकदा वाचायचं आहे आणि 11 वेळा कालभैरवाष्टकम वाचायचं आहे. पण 11 वेळा कालभैरवाष्टकम करणार आहे ना, ते दुपारी तुम्ही संध्याकाळी वाचायचं आहे 5-7 नंतर, सकाळी वाचायचं नाही, संध्याकाळी कालभैरवाष्टकम वाचा तुम्ही. आणि दिवसभरात तुम्ही ही नित्यसेवा कधीही केली तरी चालेल. फक्त दुपारी 12:30 ते 12:30च्या दरम्यान स्वामी सेवा करायची नसते, कोणती सेवा स्वामींची दत्तगुरूंची सेवा करायची नसते, कारण त्यावेळी त्यांचा भिक्षेचा टाईम असतो. त्यामुळे तुम्हाला 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्ही सकाळी केला, 15 मिनटं दिली, किंवा दुपारी तुम्ही नंतर 1-2 नंतर तुम्ही क्रमशः 3 अध्याय वाचले 5 मिनटं, श्रीसुक्ताचा पाठ केला सकाळी किंवा संध्याकाळी दुपारी तरीही चालेल. आणि 11 वेळा कालभैरवाष्टकम संध्याकाळी करा, 15 मिनटं लागतील, संध्याकाळी करा. तुम्हाला दिवसाचे फक्त 45 ते 50 मिनटं तुम्हाला द्यायची आहे सेवेसाठी, तर तेवढे तुम्ही काढू शकतात. कारण आपण जर ठरवलं ना एखादी गोष्ट करायची तर त्यासाठी आपण वेळ नक्कीच काढतो. आणि हे तर आपल्या घरासाठी, आपल्या माणसांसाठी ही सेवा करायची आहे, आपल्या संसारासाठी करायची आहे, तर एवढा वेळ तर आपण काढूच शकतो. त्यामुळे हे सेवा नक्की करा, अनुभव घेऊन बघा, प्रचिती येईलच तुम्हाला. तर तुम्ही सेवेत आलात ना, तुम्हाला पहिल्या दिवशीसुद्धा प्रचिती येईल, पहिल्या दिवशीसुद्धा अनुभव येईल. आणि तुम्ही सेवा करत राहाल त्यामध्ये, तर त्या टायमात तर येणारच आहे तुम्हाला अनुभव. फक्त हे तुम्हाला ना कायमचं करायचं, नित्यसेवा आहे, ही नित्यसेवेत तुम्हाला हे करायचंच आहे. 11 माळी जप, क्रमशः 3 अध्याय, श्रीसुक्ताचा पाठ आणि 11 वेळा कालभैरवाष्टकम, एवढं जरी केलं ना तर तुम्हाला आयुष्यात, मला नाही वाटत की आयुष्यात परत कधी काही प्रॉब्लेम येईल, अडचण येतील. आणि जरी आल्या ना त्या अशा चुटकीसर बाजूला होतील. म्हणून तर स्वामीसुद्धा म्हणतात की पत्रिका नशीब कितीही खराब असला आणि ही सेवा तुम्ही जर केली ना तर म्हणजे त्या तुमच्या स्वप्नांची पूर्तता करायची जबाबदारी स्वामींवर आहे. स्वामी ते बरोबर तुमची स्वप्न पूर्ण करतील. त्यामुळे ही सेवा नक्की करा, आवर्जून करा. मी ही सेवा करते, तुम्हीसुद्धा करा. माझ्यामुळे तर मी निमित्त मात्र ठरून तर तुम्ही तर सेवेत येत असेल तर माझं भाग्यच आहे. त्यामुळे सेवा करा, अनुभव घ्या. मी सुद्धा घेते, तुम्हीसुद्धा घ्या. आतासाठी श्री स्वामी समर्थ.